नदी असो किंवा रस्ता बांधकाम करताना पूररेषा, इमारत रेषा आदींची पडताळणी करून संबंधित विभाग बांधकामाबाबत नाहरकत दाखला देत असते. मात्र असं असताना देखील शासनाचे नियम नदीत विसर्जित करत कर्जत तालुक्यात तमनाथ बीड पुलाजवळ एका विकासकाकडून थेट नदीपात्रात बांधकाम केलं जातंय. यामुळे पावसाळ्यात या परिसरात पुराची स्थिती निर्माण होणार आहे. तेव्हा याबाबत आता जलसंधारण विभाग कारवाई करणार की बघ्याची भूमिका घेणार याकडे आता साऱ्यांचंच लक्ष लागलंय. सदर बांधकाम सत्ता पक्षातील एका मोठ्या राजकीय नेत्याचं असल्याचं बोललं जात असून त्यामुळेच कुणालाही न जुमानता हे बांधकाम चालू आहे. कर्जत तालुक्यातील वासरे खोंड्यामधील तमनाथ बीड येथील पुलाजवळ एका विकासकाकडून जमीन खरेदी करण्यात आली आहे. या जमिनीच्या मधल्या भागातून कोंदिवडे खांडपे रस्ता जातो. त्यामुळे नदीच्या बाजूला असलेल्या जागेत बांधकाम करताना सदर विकासकानं थेट नदीपात्रात कातळावर संरक्षण भिंत उभारून बांधकाम सुरू केलंय. महत्त्वाची बाब म्हणजे उल्हास नदीमध्ये किमान 300 मीटर लांबीची दगडी भिंत बांधण्यात येते. ही भिंत सध्याच्या उल्हास नदीच्या पात्रात बांधण्यात येते. त्यात आडिवली पुलाच्या समोर नदीमध्ये भिंत बांधण्यात येत असल्यानं पावसाळ्यात नदीच्या पलीकडे राहणाऱ्या गावांमध्ये पुराचं पाणी शिरण्याची भीती व्यक्त केली जाते. उल्हास नदीचं पाणी ज्या भागात येतं अगदी त्याच भागात नदीमध्ये भिंत बांधली जाते. त्यामुळे स्थानिकांच्या मनात आत्तापासूनच भीती निर्माण झाली आहे. यामुळे नदीचा प्रवाह देखील प्रभावित होणार आहे. त्यामुळे स्थानिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. तर या कामावरून आता स्थानिक नागरिक आक्रमक झालेत. शासनाचे नियम पायदळी तुडवून सुरू असलेली कामं त्वरित थांबवावीत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा स्थानिक शेतकऱ्यांनी दिलाय आणि कर्जत तहसीलदार यांना तसं निवेदन देखील सादर केलंय. कर्जत तालुक्यातील बीड पुलाजवळ नदीपात्रात बांधकाम करण्यासाठी आमच्या विभागानं कुणालाही परवानगी दिलेली नाही. अशी कामं सुरू असतील तर त्याची पाहणी करून संबंधितांना नोटीस बजावली जाईल असं जलसंधारण कर्जत उपविभागाचे उपअभियंता भरत गुंटूरकर यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या माहितीत म्हटलंय. एकूणच काय तर सत्ताधारी पक्षाच्या या बड्या नेत्याच्या अनधिकृत बांधकामावर इतर सामान्य नागरिकांच्या कामावर कारवाई केली जाते तशी कारवाई होणार का की त्यांना पाठीशी घातलं जाणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी संजय मोहिते, कर्जत.